नमस्कार. नवरात्रीत काही जणांना 9 दिवस उपवास करणे शक्य होत नाही, मग त्यांनी उपवास कसा करायचा? तर त्यांनी उठता बसता उपवास केला तरी चालेल. उठता बसता उपवास म्हणजे नवरात्रीचा पहिल्या दिवशी उपवास करायचा आणि नंतर डायरेक्ट शेवटच्या दिवशी उपवास करायचा, याला उठता बसता उपवास असे म्हणतात. दुसरा प्रकार म्हणजे तुम्ही फक्त अष्टमीच्या दिवशी उपवास करू शकतात. तिसरं म्हणजे जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पहिल्या दिवशी आणि नंतर अष्टमी व नवमीच्या दिवशी उपवास करू शकतात. चौथा प्रकार म्हणजे आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे आणि रात्री सात्विक जेवण घेऊन हा एक वेळचा उपवास सोडायचा आहे, त्याला एकभुक्त उपवास असे म्हणतात. ज्यांना 9 दिवसाचे उपवास करणे शक्य नाही त्यांनी अशा प्रकारे उपवास केला तरी चालेल. यामुळे तुमचा नवरात्रीच्या उपवासामध्ये अजिबात खंड पडणार नाही. तर काही जण नवरात्रीचे संपूर्ण 9 दिवस उपवास करतात, तर कोणी 9 दिवस फलाहार करून उपवास करतात. तर प्रत्येकजण आपल्या इच्छेनुसार आणि क्षमतेनुसार नवरात्रीत उपवास करतात.